नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस पडणार का, तर याचा का खंड राहणार, तर याबद्दल आपण जे आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे हा पावसाचा जोर आपल्याला जे आहे गेल्या कालपासून जे आहे कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि आज फक्त काही भागामध्ये पाऊस आपल्याला झालेला आहे. त्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे आज थोडाफार पावसाने हजेरी लावली आहे आणि मराठवाड्यामध्ये आज सकाळपासूनच हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, नेमकी ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस कसा राहील याबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्यापासून जे आहे म्हणजे एक ऑगस्टपासून राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे जवळजवळ आठ ऑगस्टपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आणि शेतकरी मित्रांनो, तुमची काही शेतीची कामे राहिली असतील, शेतकऱ्यांनी आपले आठ तारखेपर्यंत आपले शेती शेतीची कामे जे या ठिकाणी करून घ्यावीत. आणि राज्यामध्ये जे आपला ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस होईल. तर आता काही भागामध्ये चांगला पाऊस झाला तर अजून काही भागामध्ये पाऊस झालेला नाही. बरेचसे शेतकरी पावसाची अजून वाट पाहत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आता जवळजवळ त्यामध्ये पुन्हा एकदा खंड या ठिकाणी पडलेला आहे पावसामध्ये. आता दहा दिवस राज्यामध्ये पावसाचा खंड राहणार आहे मराठवाड्यामध्ये आणि इतर संपूर्ण Maharashtraमध्ये. तर आता जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, आठ ऑगस्टपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार नाही. फक्त जे आहे कुठेतरी पडला तर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर धन्यवाद.